नमस्कार, मी रश्मी शिरस्कर, MN News मध्ये आपले मनापासून स्वागत.
लोणावळा जागरूक मंचचे मागील आंदोलनावेळी जमाव संतप्त होत असल्याने मावळचे तहसीलदार विक्रम देशमुख यांनी आंदोलनकर्ते यांची भेट घेत मुख्याधिकारी यांना सक्तीच्या रजेवर पाठवीत असल्याचे सांगितले होते. आज तीस सप्टेंबर रोजी मुख्याधिकारी साबळे पुन्हा कार्यालयात रुजू होणार असल्याचे जागरूक नागरिक यांना समजल्यानंतर त्यांनी पुन्हा लोणावळा शहर पोलिसांना निवेदन देत मुख्याधिकारी यांना कार्यालयात येऊ न देण्याची विनंती केली. तसेच आज तीस सप्टेंबरचे मुख्याधिकारी यांच्या सहीचे स्थळ पाहणीचे एक पत्र व्हायरल झाल्याने पुन्हा जागरूक मंच आक्रमक झाला आहे. याचा जाब विचारण्यासाठी लोणावळा नगरपरिषदेतील अधिकाऱ्यांना धारेवर धरले. पाहूया याबाबतचा रिपोर्ट.
हो सर, या ना.
ते करून बरोबर आहे.
अधिकाऱ्यांनी असं ठरवलं का?
साहेब, बरोबर ना साहेब? आज तुमच्याकडं मगाशी निखिलजी पण बोलले, आज तुमच्याकडं मला तुम्ही फक्त दहा टक्के लोक दाखवा की जी नवीन आहेत.
काम करतात. म्हणजे जे टेंडर पहिलं चाललं होतं त्याच्यानंतर आता नवीन सुधारणा काय झाल्या?
तुम्ही जुने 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 लेबर कॉन्ट्रॅक्टर घेतले, तीच लोक कंप्लीट केली
असे लोक आहेत पण
नाही नाही आणि नवीन
आणि आणि आज इथं तुम्ही नगरपालिकेच्या बिल्डिंग मध्ये पण बघा.
नवीन सुधारणा काय केल्या की नवीन टेंडर मध्ये आता काय चेंजेस केले आणि काय
तो तो दोन
अरे त्यांना पूछले रे बाबा.
कामं झाली?
दोन चालेल चालेल.
काय
आधी माझे साहेब कधी म्हणजे एकोणीस तारखेला
साहेब असताना पूर्वी. नाही नाही नाही, त्याच्या अगोदर.
अहो, ते पत्रावर लेटरवर तारीख बघा ना.
अहो, त्याचा अर्ज पंचवीस नऊचा आहे. एक मिनिट थांबा, एक मिनिट थांबा.
आम्हाला तो चुकताय.
त्यांचा अर्ज साहेब, एक मिनिट साहेब,
तेवीस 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 का पंचवीस नऊचा आहे.
अर्ज त्यांचा
आहे नाही पंचवीस पंचवीस नऊचा अर्ज आहे साहेब.
नाही नाही पंचवीस आहे ना.
दाखल अर्ज त्यांचा पंचवीसचा आहे,
मग
हा?
मग ते नंतर ऍड केलं ना आपण.
नाही नाही
अहो, असं कसं काय साहेब?
तेच तेच आपलं
साहेब असं कसं काय बोलता तुम्ही?
दरवर्षी
नाही नाही, दरवर्षीचं काय म्हणजे तुम्ही त्याचा अर्ज नसताना तुम्ही पत्र टाईप करून ठेवता.
काय बोलले? किती मोठा भ्रष्टाचार आहे.
ठेकेदाराला एवढं तुम्ही हे करता, मग तुमचा काय हेतू आहे साहेब?
नाही नाही आपला हेतू आचारसंहिता
हा?
नाही नाही, आचारसंहितेचा काय संबंध साहेब?
एक मिनिट, एक मिनिट. ह्या ज्या सह्या आहेत ह्या पहिल्याच करून ठेवल्या होत्या का?
चुकीचं आहे.
पहिलेच करून
म्हणजे ह्या सगळ्या पेपरवरती सह्या पहिल्या करून ठेवल्या आणि आज तर तीस तारखेला तुम्ही ते डिस्पॅच केलं.
हो. हा, आणि आम्हाला वाटलं आज साहेब हजर होणार आहे तीसला, त्यामुळं होती वाटलं हो, त्यामुळे आम्ही ते दिले आज दिले.
तुम्हाला वाटलं म्हणजे तुम्ही चीफ मिनिस्टर आहे का? मग तुम्ही कोण आहे? नाही नाही, तुम्ही कोण आहे? तुम्ही कोण आहे? एक मिनिट थांबा, एक मिनिट.
नाहीतर नाहीतर मग माझ्या साईनच दिले असते नुसते.
नाही नाही, तुम्ही कोण आहे?
आणि साहेब
तुम्हाला वाटलं म्हणजे काय
मग ते मधून थांबायचं होतं, ते हजार नाही थांबायचं होतं तोपर्यंत.
साहेब टेंडर भरायला वेळ लागतो, त्यांची चारची मुदत असती.
मुकुंद हे मुकुंद यशवंत बोलतो.
साहेब? मला काय म्हणायचंय, जर ठेकेदाराचा अर्ज तुमच्या
तुमचे किती टेंडर तुमचे हे झाले चांगले. आमच्या तळ्याचे टेंडर तुम्ही तीन वेळा कॅन्सल केलं, का केलं हो?
कुठलं
तळ्याचे टेंडर का हो?
हा
तुमच्या मनमर्जीला ठेकेदार नाही भेटला मग तीन वेळा तुम्ही ते.
विषय एक मिनिट, विषय असा आहे, नाही नाही विषय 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 असा आहे की लोणावळ्यातल्या नागरिकांच्या भावना तुम्ही ओळखल्या पाहिजे की ह्या तीस तारखेला आज जेव्हा पत्र बाहेर आलं, कुठे कोणाचं येऊ द्या, कुठल्याही ठेकेदाराचं येऊ द्या, अजून कोणाचं येऊ द्या, अजून तीस तारखेला ज्यावेळेस पत्र बाहेर आलं त्यावेळेस आम्ही सगळे लोक, सर्वपक्षीय जागरूक नागरिक वगैरे सगळे आम्ही खाली आंदोलन करतोय आणि आम्हाला लोक व्हॉट्सअपवर पत्र पाठवत
काय आहे?
पत्र पाठवतात.
की काय जीवन, म्हणजे हा अपमान करण्यासाठी हे सगळं चाललंय का, अशी लोक म्हणजे भावना आहे सगळ्यांची.
नाही नाही नाही
प्रशासनाची काय भूमिका आहे?
आपण लोणावळ्याची काळजी घेताय ना?
नाही नाही तुम्ही सगळे मिळून
बरं, आता तुम्ही मला
आपल्याला
काय कुचंबना करता
सांगा,
लोणावळा आज लोणावळा बंद आहे आपल्याला माहिती होतं.
का आमची? नाही नाही, ऐका ना.
एक मिनिट, आपल्या लोणावळा बंद माहिती होतं
कशासाठी बंद आहे?
नाही नाही
आपल्याला? हा, कशासाठी होतं, कशासाठी होतं सांगा साहेब, कशासाठी होतं लोणावळा आमचं?
आले का?
तुम्ही आता दोघं बस उत्तर द्या मला साहेबांना. आम्ही लोणावळा बंद कशासाठी केला? पहिले उत्तर द्या, शांततेने उत्तर द्या.
ज्यांची हेतू काय? हेतू काय?
लोणावळा बंद का केलं आम्ही, का केलं सांगा, कशासाठी सांगा ना साहेब, सांगा सांगा आम्हाला.
नाही, वाच. करा, मी तर म्हणतो बेमुदत बंद करा लोक.
एक मिनिट बाळासाहेब, बाळासाहेब उत्तर घ्यायची बाळासाहेब.
यांच्या निषेधार्थ बेमुदत बंद करा.
तुम्ही मला सांगा, आम्ही लोणावळा बंद का केलं? का केले? हा, आणि लोणावळ्यामध्ये जो कारभार चाललाय, चुकी चाललेला आहे, जो ठेका दिला त्याच्या विरुद्ध, आणि शिव इथं हजर नाही भाऊ की शिव नाही, तर आम्ही त्यासाठी बंद करतोय. पण तुम्ही अधिकारी शिव नाही, तुम्ही येता अधिकारी, पण तुम्ही अख्खा लोणावळा काय, तुम्ही आम्ही अख्खा लोणावळा पोलीस प्रशासन बसले इथं, अख्खा लोणावळा कडकडीत बंद आहे, अख्खा लोणावळा एकही दुकान तुम्ही आला मेडिकल सोडून आणि डॉक्टरचं सोडून तुम्ही दाखवा कुठला लोणावळा चालू आहे का नाही ना? मग तुम्ही अख्ख्या लोणावळ्याचे अधिकारी आमची तुम्ही मस्करी करताय का? तुम्ही इथं खुर्ची बसून आमच्या लोणावळ्याच्या अख्ख्या आम्ही आम्ही सोडा आंदोलन करतो, आमच्या लोकांची तुम्ही मस्करी करताय का?
नाही नाही तुम्ही आमचा अंत बघता का सगळे?
खड्ड्याच होतं.
अहो कसल्या गड्ड्याचं मला एक सांगा, तुम्ही आमचा बघता का सांगा तुम्ही?
हा, कसलंही असो,
बरं एक मिनिट ऐका ना.
बरं ठीक आहे, त्या शिवने तुम्हाला अधिकार दिलेत का?
नाही नाही, त्यांनी नाही मारलेली. देवा भाऊ,
नाही नाही, शिवने अधिकार दिले का? आणि तुम्ही शिवचे बाप आहेत का?
मुंडे साहेब आले का? ए देवा भाऊ ऐका ना,
मग तुम्ही कसं काय निर्णय घेऊ शकता म्हणजे डायरेक्ट?
मुंडे साहेबांना बोलव ना
देवा भाऊ, देवा भाऊ ऐका. आता ते आपण त्यांचं त्यांनी सांगितलं की पहिला घेतलेला होता, तर त्यांनी स्पष्ट सांगितलं, बरोबर की नाही? तर तो विषय आता तो संपलेला आहे. दुसरा विषय असा की आले का आता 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 ज्या वेळेस पासून तुम्ही वर्क ऑर्डर दिली चौदा तारखेपासून ते आतापर्यंत तुमच्याकडे आता किती लोक कामाला आहे?
थोडं मागे जाऊ, मागे.
जी तुमच्या टेंडरमध्ये लिहिले, टेंडरमध्ये किती लोक लिहिलेले आहेत? साठे साहेब तुम्ही चला.
तीनशे एकोणतीस आहे.
ते थांबा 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 थांबा
तीनशे एकोणतीस आहे.
आ
असं नाही,
तीनशे एकोणतीस.
आता किती लोक तुमच्याकडे कामाला आहे?
ते बोलले बोला सोडायचं काय?
आता दोनशे पाच.
आता तुम्हाला टेंडरमध्ये किती लोक पाहिजे
तीनशे एकोणतीस आहे.
पाहिजेत आणि आता काम किती लोक करतात?
दोनशे पाच आहे सर.
मग का बरं
वाढायले हळूहळू.
वाढायला हळूहळू?
हळूहळू.
चौदा तारखेला तुम्ही notice काढलं, वाढायला तर हळूहळू
Right from the first day जेव्हा तुमचं अग्रीमेंट झालं त्या दिवशीपासून तीनशे आणि सगळे जुने माणसंच काम करतात आता.
तीनशे किती?
वाढायला तर हळूहळू म्हणजे
तीनशे एकोणतीस लोक ना,
तुम्ही जुने माणसं बंद करणार आहे का नाही?
ऐका ना,
जुन्या ठेकेदारांकडनं तुम्ही माणसं घेतली परत ती बंद करणार नाही तर तुमच्यावर आंदोलन करू आम्ही आता.
तुम्ही काय केलं, जुन्या ठेकेदाराला तुम्ही लेटर काढलं की तुमचं काम बंद करा, बरोबर आहे? कशासाठी काढलं की त्याचं काम योग्य नाही म्हणून, बरोबर आहे की नाही?
योग्य नाही, माणसं नाही
तुम्ही त्याला वीस मार्क जास्त दिली बीजी कंपनीला, बरोबर आहे की नाही? मग आता तुम्ही काय करताय चौदा तारखेपासून वर्क ऑर्डर दिल्यापासून तो जावं आहे का आपला?
पंधरा दिवस झाले ना,
का तुम्ही लागीनदार आहे, पैसे घेतले, सिद्ध करा तुम्ही.
मग मग का का कुलकर्णी साहेब करताय तुम्ही? काय करता?
का तुम्ही लेटर काढले? बरं, तुम्ही किती लेटर काढले? एक मिनिट, एकोणीस तारखे चौदा तारखेला तुम्ही वर्क ऑर्डर दिली, तेव्हापासून आतापर्यंत तुम्ही किती लेटर काढले?
साहेबच नाही ना साहेब.
ऐका ना, एक एक मिनिट ऐका. अरे, अरे एक मिनिट, एक मिनिट ऐका ना, एक एक मिनिट ऐका ना. कलेक्टर साहेबांनी सरनाईक साहेबांना चार्ज दिलेला आहे. मग जर ऐका ना, सरनाईक साहेबांना जर का तुम्ही वस्तुस्थिती मांडली का की अशा अशा पद्धतीने अशी अशी लोक कामाला येत नाहीत, अशी अशी लोक काम करत नाहीत, सार्वजनिक शौचालय स्वच्छ होत नाही, त्याच्या टेंडरमध्ये काय काय आहे? बाजूची सगळी झाडी काढणं, सार्वजनिक शौचालय साफ करणं. आतापर्यंत बीट मुकादमांनी तुम्हाला किती ह्याच्यात लेखी दिले? किती किती बीट मुकादमांनी इथं लेखी दिले? बोला आरोग्य खात्याच्या माणसाला तुमच्या.
बोला बोला.
बीट मुकादम अधिकारी, बीट मुकादमनी लेखी दिलेलं आहे की नाही की माझ्याकडे कचऱ्याची गाडी येत नाही? तुम्ही त्याला नोटीस काढली का? नोटीस काढली का? नोटीस काढली का? का नाही काढली तुम्ही? किती दिवस झाले?
का नाही काढल्या?
किती दिवस झाले?
आणि तुमचा तुम्ही आमचा आधार घेतला की बाबा माझी लोकप्रतिनिधी
कंप्लेंट केल्या की माझ्याकडे गाडी येत नाही, माझ्या इथे गाडी येत नाही, माझ्याकडे तुमच्याकडे रिपोर्ट केले का बीट मुकादमनी?
नाही, ग्रुपवर आपला ग्रुप असतो, ग्रुपवर टाकतात तशी लेखी
किती टाकले? किती?
अरे बाबा, आम्ही ते नाही विचारलं, तुझ्याकडे कंप्लेंट आले का?
हा, अहो,
हो, आलं ना, आलं.
मग त्याचं काय केलं?
तुम्ही काय उत्तर देणार?
तुम्ही दलाल आहे त्यांचे, ठेकेदार आहे.
नाही, मी त्याचं त्याच दिवशी
नाही, नाही, तुम्हाला आम्ही सांगितलं.
त्या- त्याच दिवशी केली.
आम्हाला ऐकू द्या. ऐका, आम्हाला ऐकू द्या काय?
हा, त्याच दिवशी कंप्लीट केली की माझ्या नावाचा असा कोणीतरी मेसेज देत आहे की पंधरा सोळा हजार रुपये पगार मिळेल आणि भरती चालू आहे. मी त्याच्यामध्ये सरळ गेलेले की बीव्हीचे कंपनी हे कॉन्ट्रॅक्टर आहे, मी नगरपालिकेचा माणूस आहे, माझा त्या कामाशी काही संबंध नाही. काम करायला गरज असेल, कंपनीला गरज असेल, त्यांचा परस्पर संबंध आहे. आणि हे जे काय असं कोणी पसरवत असेल त्याचा पोलिसांनी शोध घेऊन त्याच्यावर काही ते
पोलिसांकडे गेले का?
हा?
गेले का पोलिसांकडे? मी त्यांना उत्तर देतोय ना. तुम्ही गेले होते का?
हो.
तक्रार दिली?
हो, तक्रार दिली.
तक्रार काय झालं, विचारा घेतले का?
नाही.
का तुमचा हात आहे मग का नाही?
नाही नाही, माझा काय हात त्याच दिवशी.
मला एक सांग, त्या बीव्हीला का पाठीशी घालतो तू? त्या बीव्हीच्या पाठीशी का घालतो तू?
नाही, नाही, मी कसं पाठीशी घालणार?
काय तू ऍक्शन घेतली आतापर्यंत?
साहेबांचं म्हणणं काय आहे तर तुमचा हात नाही का, तुम्ही आज स्वच्छ आहे ना, मग तुम्ही परत पोलिसांकडे गेले का नाही?
हा.
अरे ऐका ना, त्याला उत्तर देऊ द्या ना.
हा.
मी काय तुम्हाला विचारतोय का?
त्यांना उत्तर देऊ द्या.
मी जगताप साहेबाशी बोललो होतो. जगताप साहेबांना एक तक्रार द्या, त्याच्यामध्ये आपण साहेबांना बोलू.
तक्रार झाल्या, तुम्ही गेले का? काय झालं ते बघायला?
दोन चार दिवस झाले काही गेलो नाही.
दोन चार दिवस नाही, तुम्ही दहा दिवस झाले गेले. खोटं बोलता तुम्ही. दहा दिवस झाले तुम्ही गेले नाही.
गेले असेल तर सांगा.
नाही ना, तक्रार दिल्याच्या नंतर आता काही ना काही करतील म्हणून त्यांच्या याची थोडी वाट
तुम्ही खोटं का बोलता मग? तीन दिवस तरी काय गेलो गेलो ना?
काय काम करा, आज परत जा,
खोटं बोलला का?
बर
एक उपोषण नोटीस द्या.
हा.
बरोबर आहे?
हा.
नाही आम्ही तुमच्यावर तक्रार दाखल.
ठीक.
बरोबर. किंवा मी जे तक्रार दाखल केली त्याचं काय केलं तेवढं तुम्ही विचारा.
तुमच्या नावावर कोणी काय केलं असेल ते सगळं तुमच्या नावावर येईल ना.
नाही नाही, मी त्या दिवशी कारण एक मेसेज पाहिला की मी तक्रार दिली.
आता आणि बाबा माझी तक्रार दिली त्याचं काय झालं?
ठीक आहे.
नाही, साहेब पण इथं आहेत ना आता.
हो, यांचा घ्या, यांचा.
हो, ऐका ना, कुलकर्णी साहेब आहेत.
निरोप दिला होता.
साहेब काय म्हणतात? तुम्ही साहेब.
ऐका ना, विलास निरोप दिला होता की तुम्ही सायबर क्राईमला करा.
बघा.
यांनी कुठे गेली ती? जगताप साहेबांनी निरोप दिला होता यांना.
आता विषय विषय असा आहे, आम्ही इतक्या दिवस
नंबर पण दिला.
जगताप साहेब असं बोलू शकत नाही. जगताप साहेबांनी अशी उडवडीची उत्तरं देऊ नये. यांनी कुठं वर्ग करायची ते पोलिसांनी ठरवायचं. कायदा काय म्हणतो, इथल्या पोलिसांना तक्रार दाखल करा, झिरो क्रमांकाने जिकडं पाठवायची तिकडं पाठवा. जगताप साहेब तुम्हाला असं उत्तर देऊ शकत नाही. देत असतील तर आम्ही त्यांच्यावर तक्रार करू. साहेब दाखल तक्रार करून घ्या.
दिले का तुम्हाला उत्तर?
नाही, तुम्ही पहिले तक्रार द्या मला.
नाही, नाही,
हा, मी मी तक्रार देईल त्यांना.
दाखल करून घ्या.
आता विषय असा आहे की आम्ही सगळे शांत होतोय, आंदोलन करतोय, सगळं करतोय.
हा.
तुम्ही इथं सगळेजण काम करताय, बरोबर आहे? नगरपालिकेत आतापर्यंत चौदा तारखेपासून तुम्ही ऑर्डर दिली, किती दिली?
वाटले का जरा सगळे?
चौदा तारखेला दिली ना ऑर्डर तुम्ही. आणि त्याच्या अगोदर तुम्ही ठेकेदारांना सांगितलं की काम बंद करा. त्याच्यानंतर तुम्ही जर पाच कोटीचं टेंडर अकरा कोटीला देत असाल तर त्याची क्वालिटीची किंवा त्याच्या टेंडरमध्ये ज्या ज्या गोष्टी लिहिलेल्या आहेत, ज्या ज्या गाड्या पाहिजे, ज्या ज्या घोड्या पाहिजे, अजून काय काय पाहिजे, अजून काय, याचं निरीक्षण तुम्ही केलं का की एवढ्या दिवसामध्ये त्याच्या आधी तुम्ही म्हणता तो करून राहिला आणि तो येऊन राहिला, असं कसं काय चालेल मुंडे साहेब? तो चौदा तारखेला सगळ्या त्याच्या गाड्यां बिड्यांनिशी सगळ्यांनिशी इथं लोणावळा शहरामध्ये हजर पाहिजे होता का नव्हता पाहिजे? एक गोष्ट बरोबर आहे. त्याच्यावरती तुमचा अहवाल काय?
एकशे शहाण्णव माणसं होती आणि त्यांच्याकडची माणसं काम करत नव्हती जुन्या ठेकेदार, समजा माझा असेल कुणाचा असेल एक्स वाय झेड. आज तुम्ही मला सांगा जी हजेरी पटावरची लोक आहेत, तुम्ही पुन्हा जुने जे लेबर सप्लायर होते त्यांचीच लोक तुम्ही त्यांना बोलून त्यांनाच परत कामाला लावलं, मग ती लोक त्याच पद्धतीचं काम करतात.
एकदा करायचं मी शंभर वेळा लोकांना संधी नका असं करायला लावू,
मग हा ठेका साडेपाच कोटीहून अकरा कोटी चौऱ्याण्णव लाखावर न्यायचा तुमचा उद्देश काय? आमचा स्पष्ट आरोप आहे की ह्या तुमचा पण हात आहे.
नाही, यांचे
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी एम एन न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.